नमस्कार मित्रांनो, आता बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला दोन हजार पंचवीसपासून दिले मोठं बोनस. बघा, तुम्हाला मोठी सवलत देण्यात आली आहे. तुमचं आता दोन हजार पंचवीसपासून तुमचं चांगली तुम्हाला गुड न्यूज मिळाली आहे. बघा कोणती आहे. आता एस टी दरात तुम्हाला खूप फायदा मिळणार आहे. आता एस टी दरातनी तुम्हाला खूप सवलतीही मिळणार आहे. आता एस टी दराचे खूप भाव कमी झाले आहे. बघा किती भाव झाले. तर बघा, एस टी बसचे तिकीट खरेदी करण्यासाठी प्रक्रिया खूप सोपी आहे आणि आपल्या फक्त आपल्या जवळजवळच्या एस टी बस स्टँडवर जाऊन तू तिकीट काउंटरवर आपल्या प्रवासात माहिती देणे आवश्यक आहे. आता तिकीट काउंटरवर कर्मचारी आपल्यासाठी तिकीट तयार करून देण्यात येत आहे आणि तिकीट खरेदी करण्यासाठी आपण नगद रकमेबरोबर इतर पेमेंट पद्धतीचा वापरही करू शकता. आणि आता आपल्या तिकिटासाठी लांब लांब जायची गरजच नाही. आता महामंडळाचा आपल्याला प्रवासाकरता एक नवीन सोय निर्माण झाली आहे आणि लवकरच आपल्याला स्मार्टफोनवर संगणमित्रावर या क्लिकमुळे आपल्याला तिकीट बुक करता शकतो. बघा, आता महामंडळाच्या आपल्याला वेबसाईट आणि मोबाईल ॲपवर ऑनलाईन तिकीट बुकिंगची सुविधा लवकरच उपलब्ध होणार आहे. आणि आता बघा, या योजनेत एक महत्त्वाचा उद्देश आहे, आता तो म्हणजे की महाराष्ट्र पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना देत आहे. आता योजनेसाठी सर्वसामान्य नागरिकांना कमी खर्चात महाराष्ट्राचे विविध कोपरे फिरण्याची संधी मिळत आहे. आणि यामध्ये आता राज्य पर्यटनातील संस्थान स्थानांना आता मिळू शकणारे सरकारी महसूल वाढीचे आता हात हातभार लागणार आहे. आता याशिवाय राज्य परिवहन महामंडळातनी महसूल वाढ होण्याची अपेक्षा आहे. आता आवडले तिथे कुठेही प्रवास पास हो होऊ शकतो. बघा, आता तुम्हाला कोणत्या कुठे कशा तुम्हाला सुविधा मिळणार आहे. बघा, आता शिवशाही बस म्हणजेच की आता फुल पास चार दिवसासाठी तुम्हाला पंधराशे वीस रुपये आणि आणि सात दिवसासाठी तुम्हाला तीन हजार तीस रुपये लागणार आहे. आणि हाफ पास म्हणजे तुम्हाला चार दिवसासाठी सातशे पासष्ट आणि सात दिवसासाठी तुम्हाला पंधराशे पंधरा रुपये लागणार आहे. आणि आता लाल साधी बस बघा, आता जो आपली महामंडळ असतो त्याला फुल पास चार प्रवासी चार दिवसासाठी तुम्हाला अकराशे सत्तर रुपये लागणार आहे आणि सात दिवसासाठी तुम्हाला दोन हजार रुपये लागणार. आणि हा पास तुम्हाला चार दिवसासाठी पाचशे पंच्याऐंशी रुपये लागणार आणि आता सात दिवसासाठी तुम्हाला दहा दहाशे एक हजार पंचवीस रुपये लागणार आहे. बघा, आता सर्वसामान्य तुम्हाला ही फायदा मिळू शकणार आहे. आता तुम्हाला मिळालेला पास हा एस टी महामंडळाचा विशिष्ट बस प्रकार आहे. आता प्रवास करण्यासाठी उपयोग ठरतो. हा प्र प्रवास तुम्हाला अगदी आनंदात ठरवत तुम्हाला करू शकतो. बघा, चार दिवसा किंवा सात दिवसापर्यंत तुम्हाला महाराष्ट्र राज्यभर परिवहन करण्याची सुविधा देत आहे. आता प्रवास करताना पास दाखवून तुम्ही कोणत्याही बसमध्ये बसू शकता, परंतु हे संबंधित नियमावर आधारित असते. आता बघा, तुम्ही तुम्हाला आता एकदा जर तुम्ही पास काढलं तर कोणत्या बसमध्ये तुम्ही चार दिवस फिरू शकता. तुम्ही सात दिवसाचा काढलं तुम्ही सात दिवस कुठेही फिरू शकता. तुम्हाला मोठी सवलत मिळाली आहे आणि तुम्ही लवकरात लवकर याचा फायदा उचलू शकता. पहा, लाल साधी बस बस म्हणजे की एस टी बस आणि महामंडळाचे पारंपरिक आणि सामान्य प्रवासासाठी उपलब्ध असलेली सेवा आहे आणि ही सेवा ग्रामीण भागापासून शहरापर्यंत प्रवास करण्यासाठी प्रशासकीय युक्त आहे. आता प्रशासकीय की म्हणजेच की शोधणाऱ्या प्रवासासाठी हे बस सेवा सर्वोत्तम मानली जाणार आहे. आता एस टी महामंडळाने प्रवासासाठी पास योजना उपलब्ध केली आहे बघा, ज्यामुळे ठराविक कालावधीत मर्यादा नसलेली प्रवास करता येतो. आणि या योजनांतर्गत विविध प्रकारचे पास उपलब्ध आहेत, जसे की फुल पास जो प जो संपूर्ण प्रवासासाठी उपयुक्त आहे आणि हा पास म्हणजे जो मर्यादित प्रवासासाठी असतो आणि या पासामुळे प्रवाशांना तिकीट खरेदण्यासाठी वेळ वाचतो आणि तसेच सतत प्रवास करण्यासाठी हा एक फायदेशीर पर्याय आहे ठरतो. आता तुम्हाला कमी दरात तुम्हाला कुठेही फिरू शकता बघा. आता तर आपण व्हिडिओ खूप लांब झाला, आता घेऊया व्हिडिओला शेवट. आणि ज्यांना जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि कोणकोणत्या तुम्ही जिल्ह्यातून, कोणत्या तुम्ही तालुक्यातून आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.